गौतम अदानींना विरोध नाही तर धारावी प्रकल्पातील अटी शर्थींना असल्याची प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिली. कोण कोणाला भेटतं यावर महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून नसल्याचं सुद्धा संजय राऊतांनी म्हटलंय. शरद पवार आणि गौतम अदानी यांच्यात नुकतीच अर्धा तास बंद दाराआड दाराआड चर्चा झाली, त्यानंतर संजय राऊतांनी हे वक्तव्य केले.
महाविकास आघाडीचा संबंध काय? अडाणी हा काही कळीचा मुद्दा नाही आहे. आम्ही धारावीच्या प्रकल्पातल्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्याला विरोध आहे आमचा. कोण कोणाला भेटतंय ह्याच्यावरती महाविकास आघाडीचे भविष्य नाही आहे. माननीय शरद पवार आणि गौतम अदानी यांचे फार जुने संबंध आहेत. ते कोणत्याही प्रकारचे असू शकतात, ते सामाजिक असू शकतात, राजकीय असू शकतात, औद्योगिक असू शकतात, विकासाच्या दृष्टीने असू शकतात.